नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या पिकाच्या कांदा पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर शेतकरी दादांना काय अनुभव आला तो चर्चा करू आपण त्यांच्याबरोबर. नमस्कार, तुमचं नाव आणि पूर्ण पत्ता सांगा बरं.
नमस्कार. माझं नाव नवनाथ परबत कवडे, राहणार वाकी बुद्रुक, तालुका चांदवड.
मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव पासष्ट एकवीस पंच्याऐंशी बारा.
आपण या कांदा पिकाला केरन तंत्रज्ञान वापर केलाय, बरोबर?
हो.
काय अनुभव आला आपल्याला?
याचा खूपच मोठा अनुभव आला. आता जर पाहिलं तर लगेच लक्षात येतच ते.
हं.
आणि ज्यावेळेस हे वापरलं नव्हतं त्याच्या आधी कांद्याची स्टेज अशी नव्हती आणि हे वापरल्यानंतर कांद्याला काळुकी आली आणि जे आपण खतं म्हणतो ते अपटेक झाल्यासारखा अंदाजा येतो, म्हणजे कांद्याचा ग्रोथ वाढून गेली.
रोगाचं प्रमाण काय कमी झालं असं वाटतं का तुम्हाला?
हो, जवळजवळ असं म्हणा की सत्तर टक्के रोगप्रतिकारशक्ती वाढली त्याची.
बरोबर. आणि आपण जेवढे पण रासायनिक खतं टाकतोय त्याचा पुरेपूर वापर पिकाला होतोय, म्हणजे त्याची मांड किंवा पातींची संख्या चांगली आहे, बरोबर ना?
हो. हो.
पातींची जाडी चांगली आहे.
हो.
तर दिवसाच्या मानाने जी आज कांद्याची ग्रोथ आहे ती कशी वाटते तुम्हाला?
हां. नाही, दिवसाच्या मान्यानं तर खूप चांगली आहे. म्हणजे आज आजपर्यंत हा प्लॉट झाला सत्तर दिवसांचा, पण सत्तर दिवसामध्ये त्याचीवाली ग्रोथ खूपच एकदमच चांगल्या प्रतीची झाली.
हां, आज मला वाटतं सोळा तारीख आहे ना, सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, बरोबर?
सोळा चोवीस. हो.
मग आपण इतर शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता
त्यांनी सुद्धा केरन टेक्नॉलॉजी वापरावा, कारण त्याच्यातून नक्कीच त्यांचा फायदा होईल.
किंवा थोड्या क्षेत्राला वापर करून अनुभव घ्यावा, बरोबर?
अनुभव घ्यावा, अनुभव घेतला तरी चालेल. आणि मी तर म्हणतो अनुभव घेतल्यापेक्षा डायरेक्ट जरी वापरलं, कारण मला अनुभव आला म्हणून मी सांगतो, डायरेक्ट वापरलं तरी हरकत नाही.
ओके, धन्यवाद.